चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेस्ट सेंटर या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. एकदा सर्वांनी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का याबद्दल मला कन्फर्मेशन द्यायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सर्वांनी मला सांगा. आपण लगेच सेशनला सुरुवात करूयात. स्वागत आहे तुमचं. I think clear आहे असं दिसत आहे माझ्या साईडला तरी. तर एकदा तुमच्या साईडनं मला कन्फर्मेशन द्या, म्हणजे सेशनला आपल्याला लगेच सुरू करता येईल. ऑलरेडी इथं काही कमेंट आपल्याला बघायला मिळत आहेत. ठीक आहे, चला तर सकाळी ऑलरेडी आपण एक सेशन घेतलेला आहे. भूमि अभिलेख भरतीचा जो निकाल बाहेर आलेला आहे किंवा जी मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेली आहे त्याच्याशी रिलेटेड एक सेशन जो आहे तो सकाळीच आपण घेतलेला आहे. त्याच्यानंतर सुद्धा काही मुलांचे मेसेजेस आहेत, डाऊट्स आहेत, त्याच्यासाठी परत एक सेशन इथं ठेवलेलं आहे. प्लस त्यावेळेला मी जसं सांगितलं होतं तुम्हाला की हे सगळं मी ॲनालिसिस करत असताना पूर्ण सगळं तुमचं काउंटिंग करून बराचसा वेळ त्यासाठी देऊन हा सेशन बनवलेला होता. त्यामुळं आजचं जे सेशन जेव्हा आपण सकाळी ठेवलं होतं नऊ वाजता, तोपर्यंत चार डिव्हिजनचंच काम कंप्लीट झालं होतं. त्यामुळे चार डिव्हिजनचा सेशन जो आहे तो आपण घेतलेला होता, ज्यामध्ये पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल. अमरावती आणि नागपूर याबद्दलचं डिटेल अनालिसिस पहिल्या व्हिडिओमध्ये घेतलं नव्हतं, तेही आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, सोबत काही डीव्हीशी रिलेटेड प्रश्न आहेत तुमचे किंवा जे मार्क बघायला मिळत आहेत मुलांचे त्याच्यावरून सध्या स्पर्धा किती आहे याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. आणि ज्या अर्था पुढे येणारे एक्झामिनेशन जे आहेत त्याला कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येईल, कसे आपल्या अभ्यासामध्ये बदल पाहिजेत, आपले टार्गेट स्कोर कसे आपल्याला आता ठेवावे लागतील याबद्दल आपण हा या सेशनमध्ये बोलणार आहोत. दिवसभरात खूप सारे पॉझिटिव्ह गोष्टी ऐकायला मिळाल्या मुलांकडून, म्हणजे सिलेक्शन झालेलं असलेले, रँक आलेले असे बरेचसे मेसेज आले. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघत असाल, तुमचेही जर स्कोर चांगले येत असतील, रँक चांगली येत असेल तर नक्की मला जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कळवलात तर छान वाटेल. आणखी काही मुलांचे असे मेसेज होते जे डिमोटिवेटेड झाल्यासारखे होते किंवा जे थोडेसे डिप्रेशनमध्ये गेल्यासारखे होते, तर त्यांच्यासाठी सुद्धा म्हणून एक सेशन आज ठेवावं असं मला वाटलं. बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा आहे ही नऊशे जागा होत्या, वीस पंचवीस तीस हजार एक्झॅक्टली काउंट आता मला माहित नाही, बट त्या रेंजमध्ये फॉर्म आले होते. मग तेवढ्यामधून काही जरी झालं तरी नऊशेच मुलांचं सिलेक्शन होणार होतं. तुम्ही चांगला प्रयत्न केला असेल, चांगला अभ्यास केला असेल, काही जणांचं अगदी बाउंड्रीवर गेलेले आहेत, बट एकाच मार्कावर खूप सारी मुलं आहेत, एकशे सत्तर, एकशे बहात्तर, एकशे चौऱ्याहत्तर असे कट ऑफ दिसत आहेत आणि त्या मार्कांवर खूप सारी मुलं येत आहेत. त्यामुळं शेवटी आता ते आपले प्रयत्न जर आपण करायचे होते ते तुम्ही केला असाल, बरोबर आहे, अभ्यास केलेला आहात चांगला तुम्ही, तरीसुद्धा काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि थोडक्यात तुमचं सिलेक्शन मे बी हुकला असेल तर त्याच्यासाठी आता फारसं वाईट वाटून घेऊ नका. जोमानं परत तयारीला लागा, पुढचं सिलेक्शन आपलंच असणार आहे. तुम्ही सिलेक्शनच्या खूप जवळ आलेला आहात, म्हणजे बाकीचा तुमचा प्रवास जो सुरू झालेला होता त्यावेळेचे मार्क आणि आत्ताचे मार्क यामध्ये खूप तुम्हाला बदल आता बघायला मिळत आहे. त्यामुळे थोडं तुमचं एक ते दोन पायरी फक्त राहिलेली आहे, ती चढलात की तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. त्यामुळे स्पर्धेत टिकून राहायचं आहे. जास्त यामध्ये वेळ न वाया घालवता किंवा जास्त याचा विचार न करता लवकरात लवकर परत पुढच्या एक्झामिनेशनच्या अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे, कारण दिवसभरात तसेही मेसेजेस खूप होते. ठीक आहे, चला त्यानंतर हँडिकॅप असेल, ऑर्फन असेल याचा आपण अनालिसिस करू शकलो नव्हतो, बट आज एक मी तुम्हाला मागचा आपलं जे अनालिसिसचा होता लास्ट टाइमचा जो रिझल्ट होता त्याच्यामध्ये ज्या कट ऑफ अनालिसिस आपण केलं होतं ते मी तुम्हाला शो करेन, ज्याने ज्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की हँडिकॅप असेल किंवा आणखी जे काय कॅटेगरीज असतात त्यामध्ये कट ऑफ कसा लागतो हेही तुम्हाला मी आज शो करेन. ठीक आहे, चला तर या पद्धतीनं इथं आपण डिस्कशन करणार आहोत. तर यामध्ये आता काय मेसेज आहे तुमचे इथं पर्सेंटेज कन्व्हर्जन सर्टिफिकेट बद्दल विचारत आहेत. बघा, प्रत्येक युनिव्हर्सिटीचा सर्टिफिकेट जे आहे ते मिळतं, ते घेऊन तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये कॉन्टॅक्ट करा, मिळतं. वेबसाईटवर पण असतं अवेलेबल. तुमचं जर ॲटोनॉमस कॉलेज असेल तर तुमच्या रिझल्टच्या शेवटी पण मेन्शन केलेलं असतं, त्याचे झेरॉक्स घेऊन गेलात किंवा त्याचं जे काय तुमचं कॉलेजकडून जे सर्टिफिकेट असतं ते घेऊन गेलात तरी बास आहे तुमचं पर्सेंटेज क्रायटेरिया दाखवण्यासाठी. त्याचं फारसं टेन्शन घेऊ नका, फक्त सोबत एक डॉक्युमेंट घेऊन जावा, ज्या डॉक्युमेंटचा यूज करून तुम्ही फॉर्म भरताना कन्व्हर्जन केलेलं होतं ते डॉक्युमेंट सोबत घेऊन जावा. ठीक आहे, ओके. फोर्थ आणि फिफ्थ स्टुडंटने डीव्हीसाठी जाण्यासाठी काय फायदा होतो का सर? कधीही केलेलं चांगलं, पुढं माहीत नाही किती मुलं त्यातले जॉईन करणार आहेत, सोडून देणार आहेत, काय आयडिया नाही. त्यामुळे जितके तुम्हाला जर डीव्हीचा कॉल येत असेल तर नक्की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. ठीक आहे, पुढे जाऊन जर चान्स लागला तर तुमचं सिलेक्शन होऊन तुम्हाला ते डिपार्टमेंटला बोलवू शकतात पुढे जाऊन. ठीक आहे, त्यामुळे जर कॉल आला तर असा विचार करू नका की माझा आता फोर्थ रँक आहे, वेटिंगमध्ये फिफ्थ आहे, फोर्थ आहे किंवा आणखी काय आहे, खूप लांब आहे, असा विचार न करता सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यांना ज्यांना कॉल येतील त्यांनी करून घ्या. आता तिची काय टाईमलाईन अशी फिक्स नसते की या आठवड्यात येईल, पुढल्या आठवड्यात येईल, असं काही फिक्स सांगता येत नाही, पण लवकरात लवकर तुमची डीव्हीची लिस्ट पण लागेल. ओके, चला आता आपण यामध्ये बोलूयात या सेक्शनवर. आणखी एक महत्वाची गोष्ट, ज्या मुलांनी फॉर्म असाच भरला होता, प्रॅक्टिससाठी भरला होता, आपला अभ्यास किती झालेला आहे बघण्यासाठी केला होता आणि ज्यांचा स्कोर चांगला आलेला आहे, आता सिलेक्शन दिसत आहे, बट ते पुढे जाऊन जर तिथे जॉब करणार नसतील, डिपार्टमेंटमधलं जे काम आहे त्या कामाला तुम्ही सुटेबल आहेत असं वाटत नसेल तुम्हाला आणि पुढे जाऊन फक्त डीव्ही करून सोडून देणार असाल तर कृपया करून तसं करू नका. ज्यांना खरंच जॉबची गरज आहे त्यांच्यासाठी तुम्ही तुमची जागा सोडा. जर तुम्ही करणारच नसाल तर. हा, तुम्हाला करायचं आहे, जॉब हातात घ्यायचा आहे, पुढे जाऊन तुम्हाला चांगलं काम या डिपार्टमेंटमध्ये करायचं आहे तर नक्की जॉईन व्हा, काही हरकत नाही, चांगलं डिपार्टमेंट आहे, कामही चांगलं आहे, बट तुमचा इंटरेस्ट त्या कामाचा असेल तर. ओके, चला आता आपण सेशनला इथं सुरुवात करूयात. बघा, ऑलरेडी मी याच्याबद्दल मागच्या याच्याबद्दल बोललो होतो, पुणे डिव्हिजन बद्दल बोललेलो आहे, त्याचा कट ऑफ सांगितलेला आहे तुम्हाला. त्यानंतर मुंबईबद्दल बोललेलो आहे, त्याचा कट ऑफ. पुण्यामध्ये जर बोल पुण्याबद्दल आपण जर इथं बघितलं तर एकशे ब्याऐंशी हा कट ऑफ होता. हे कुठले कट ऑफ आहेत? ज्यांचं शुअर शॉट सिलेक्शन आहे त्याच्यासाठीचे कट ऑफ आहेत. पुढे जाऊन वेटिंग लिस्टमधून हे कट ऑफ आणखी खाली येऊ शकतात किंवा डीव्हीला बोलवण्याचा हा कट ऑफ नाही, हा तुमचं शुअर शॉट जे सिलेक्शनचा जो कट ऑफ आहे तो इथं मी सांगितलेला आहे तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर नाशिकमध्ये जो आहे तो एकशे बहात्तर लागलेला होता तुमचा, छत्रपती संभाजीनगरमध्ये जो आहे तो एकशे ब्याऐंशी लागलेला होता. आता जे राहिलेले डिपार्टमेंट आहेत त्याच्याबद्दल आपण इथं बोलूयात. अमरावती डिपार्टमेंटचं जे अनालिसिस आपलं राहिलेलं होतं बघा, त्याबद्दल इथं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. अमरावतीमध्ये जर बघितलं आपण तर सतरा जागा ज्या आहेत इथं इथं दिसत आहे बघा तुम्हाला, सतरा जागा ज्या आहेत या ओपनमध्ये येतात. याच्यामध्ये जर मी रँक वाईज गेलो, पहिले सतरा मुलं बघितले तर यामध्ये एकशे ऐंशी हा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळत आहे. ठीक आहे, एकशे ऐंशी हा कट ऑफ बघायला मिळत आहे. आता डीव्हीला किती जणांना बोलवणार? पहिल्या पंच्याऐंशी जणांना बोलवणार, पाच पट जर आपण केलं तर. ओके, आणि रँक जी दिसत आहे एकशे ऐंशी मार्कांची ती वीस आहे. सो मे बी पहिल्या वीस मध्ये तीन मुली असाव्यात, त्यामुळे हे रँक इथं वीस दिसत आहे, त्या मुलींमधून त्यांचं सिलेक्शन होईल. ईडब्ल्यू एस मध्ये वीस वीस तुमच्या ईडब्ल्यू एस मध्ये चार जागा होत्या, एकशे बासष्ट ह्या जागा आहेत बघा. या इथं ज्या आहेत या टोटल सीट्स आहेत, त्याला मी इंटू फाईव्ह इथं केलेला आहे. हे कट ऑफचे मार्क आहेत ऍक्च्युली, आणि इथं जे दिसत आहे हा रँक आहे. या पद्धतीनं मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं होतं सकाळी तेच आहे. कॉलेजचं लेटर, हा यस, जे काय ऑथेंटिकेट डॉक्युमेंट आहे ते घेऊन जावा. दिव्यांग कट ऑफ बद्दल मागच्या ह्याच्यात आहे का बघतो मी, जस्ट अनालिसिससाठी जर असेल माझ्याजवळ तर मी तुम्हाला सांगतो. मागच्या माझ्या मागच्या वेळेचा जो रिझल्ट होता त्याच्यामध्ये आपण शेवटी बघणार आहोत. ईडब्ल्यू एसच्या चार जागा होत्या, एकशे बासष्ट पर्यंत कट ऑफ जाईल. एसईबीसी मध्ये तीन जागा होत्या, एकशे बहात्तर पर्यंत जाईल. ओबीसी मध्ये तीन जागा होत्या, एकशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत जाईल. एसबीसी मध्ये एक जागा होती, एकशे शहात्तर मध्ये जाईल. एनटीडी मध्ये दोन जागा होत्या, एकशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत जाईल. एनटीसी मध्ये एक जागा होती, एकशे चौऱ्याहत्तर जाईल. एनटीबी मध्ये एक जागा आहे, एकशे शहात्तर जाईल. व्हीजेए मध्ये एक जागा आहे, एकशे अडुसष्ट जाईल. एसटी मध्ये तीन जागा आहेत, एकशे अडुसष्ट जाईल. एससी मध्ये एक जागा आहे, एकशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत जाईल. हे अमरावतीमध्ये ज्यांचं मगाशी व्हिडिओला कमेंट टाकल्या होत्या बघा त्यांच्यासाठी आहे. मुलींमध्ये जर बघितलं तर मुलींच्या सतरा जागा जर बघितल्या, पहिल्या मुली सतरा मुली बघितल्या तर एकशे बहात्तर पर्यंत दिसत आहे कट ऑफ. ठीक आहे, काय म्हणताय, project affected open category candidate पेक्षा अदर कॅटेगरी प्रोजेक्ट ओपन मध्ये ओपनच्या पेक्षा जास्त मार्क असतील त्यांना तर तिकडे ती ओपनची जागा त्यांना मिळू शकते जर त्यांनी तो कट ऑफ क्लिअर केला असेल तर. ओके, त्यानंतर कुठं आलो होतो आपण, इथं एस बी सी मध्ये जागा नव्हती, एन टी डी मध्ये एक जागा आहे, त्यामध्ये एकशे सत्तरचा टॉपर तिथं दिसत आहे. एन टी सी मध्ये जागा नव्हती, एन टी बी मध्ये दोन जागा आहेत, एकशे अडुसष्ट दिसत आहे. व्ही जे ए मध्ये एक जागा एकशे अडुसष्ट दिसत आहे, एस टी मध्ये चार जागा आहेत, एकशे अठ्ठावन्न दिसत आहे आणि एस सी मध्ये दोन जागा आहेत, एकशे अडुसष्ट दिसत आहे. अमरावती बद्दल हे आहे, ठीक आहे. त्यानंतर नागपूर एक आपलं राहिलं होतं. नागपूरमध्ये टोटल जागा ज्या होत्या त्या टोटल जागा आपल्या एकशे दहा होत्या, त्यामध्ये ओपन मुलांच्या जागा ज्या आहेत त्या पंधरा आहेत. पहिले पंधरा मुलं जर आपण इथं चेक केली तर त्यामध्ये एकशे बहात्तर जे आहेत तर एकशे बहात्तर कट ऑफ तिथं आपल्याला बघायला मिळत आहे. ईडब्ल्यू एस मध्ये सगळ्या वेगवेगळ्या डिव्हिजनचा जर आपण विचार केला तर इथं रिलेटिव्हली कमी कट ऑफ दिसत आहे, पाच मध्ये एकशे पन्नास आणि मुलींसाठी तर पाच मध्ये फक्त एकशे बत्तीस कट ऑफ इथं बघायला मिळत आहे. मेलसाठी तीन जागा होत्या एकशे चोपन्न. त्यानंतर तुमच्या फिमेलमध्ये जर आपण बघितलं, ठीक आहे, फिमेलमध्ये एसईबीसी मध्ये तीन जागा होत्या एकशे चाळीस, ओबीसी मध्ये आठ जागा होत्या एकशे अडुसष्ट. साईडला रँक पण लिहिलेला आहे कारण एकशे अडुसष्ट बरेचसे मार्कवाली मुलं असतील, मग नेमकं तुमचं सिलेक्शन होणार का नाही ते या रँकवर बघा. या रँकच्या आत असाल तर होऊ शकतं किंवा या रँकला असाल तर होऊ शकतं. या रँकच्या पुढे असेल तर वेटिंग लिस्टमध्ये नंबर तुमचा नक्की येईल. मेलमध्ये एकच जागा होती एकशे साठ बघायला मिळत आहेत. एन टी डी मध्ये जागा नव्हत्या, एन टी सी मध्ये दोन्हीकडे पण एक एक जागा एकशे सत्तर आणि एकशे चव्वेचाळीस बघायला मिळत आहे. एस टी मध्ये दोन जागा होत्या एकशे साठ बघायला मिळत आहे. फिमेलसाठी एकशे अठ्ठावीस, हा सगळ्यात कमी कट ऑफ इथं बघायला मिळत आहे बघा. एस सी मध्ये दोन जागा होते एकशे अडुसष्ट आणि फिमेलसाठी एक जागा आहे एकशे बासष्ट. हे आपलं कट ऑफ जे मगाशी राहिलं होतं ते, ठीक आहे, हे जे आहे हे मगाशी जे राहिलं होतं त्याबद्दल इथं मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. मगाशी जे सांगितलं त्याबद्दलची ही माहिती इथं बघायला मिळत आहे. आता बघा डीव्ही साठी कॉल येईल का, तर डीव्ही साठी कॉल येण्यासाठी बघा तुम्ही जे आहे हे टोटल जे काय जागा आहे त्याच्या पाच पट ते बोलवणार आहेत, ठीक आहे. म्हणजे जर आपण इथं एक अनालिसिस करायचं ठरवलं तर अमरावतीमध्ये बघा सतरा जागा आहेत, पंच्याऐंशी होतील तुमचे पाच पट. यामध्ये जर मी गेलो, यामध्ये जर मी लिस्ट चेक केली, ठीक आहे, आपापल्या लिस्ट तुम्ही चेक करू शकता. अमरावती विभागामध्ये गेलो मी समजा, तर अमरावती विभागामध्ये पहिले पंच्याऐंशी जे काय मुलं असतील, मुलं म्हणतोय मी, मुलं एटी फाईव्ह, ठीक आहे, एटी फाईव्हला गेलो आणि काही मुली असतील त्यामध्ये समजा, तर पहिल्या एटी फाईव्हचा मार्क जे दिसत आहेत ते सर्वसाधारणपणे एकशे सत्तरच्या आसपास बघायला मिळत आहेत. एटी फाईव्ह रँक जो आहे तो एटी फाईव्ह जो रँक आहे तो एकशे सत्तर पर्यंत बघायला मिळत आहेत. मग आता इथं कट ऑफ किती आहे, एकशे ऐंशी आहे, ठीक आहे. जरी तुमचे एकशे सत्तरच्या पुढे मार्क असतील तरी तुम्हाला कॉल येऊन जाईल, कॉल येऊन जाईल, बट सिलेक्शन होईल का नाही या पुढच्या मुलांनी जर तुमचं या ठिकाणी डीव्हीला पोचलेच नाहीत, ठीक आहे, किंवा डीव्हीला आलेत बट जॉईन केलंच नाही, तर मग अशा केसमध्ये तुमचं हे सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. बट डीव्हीला कॉल येण्यासाठी तुम्हाला अमरावतीमध्ये जर विचार केला तर एकशे सत्तरच्या पुढे ओपनच्या मुलांसाठी मार्क असणं गरजेचे आहे. जर आपण असंच नागपूरसाठी जर चेक केलं, नागपूरमध्ये किती जागा आहेत बघा पंधरा, म्हणजे पहिले पंच्याहत्तर मुलं जे आहेत तर हे पहिले पंच्याहत्तर मुलं इथं महत्वाचे असतील. यामध्ये पहिल्या पंच्याहत्तर मध्ये जर आपण बघितलं, ठीक आहे, नागपूरमध्ये, तर यामध्ये किती मार्क दिसत आहेत बघा, पंच्याहत्तर साठी जे रँक इथं पंच्याहत्तर रँक दिसत आहे त्यामध्ये आपल्याला परत एकशे बासष्ट मार्क दिसत आहेत बघा, म्हणजे एकशे साठ एकशे बासष्टच्या पुढं जरी तुमचा स्कोअर असेल नागपूरमधून ओपनच्या कॅन्डिडेटला तरी तुम्हाला डीव्हीचा कॉल या ठिकाणी येईल. कॅटेगरीसाठी परत जितक्या जागा आहेत त्याच्या पाच पट. त्यामुळं एक सर्वसाधारणपणे आपल्याला असं दिसत आहे आता एकशे बासष्ट आणि इथं कट ऑफ किती सांगितलं मी एकशे बहात्तर, म्हणजे जे काय मार्क दिसत आहेत त्याच्यामध्ये सहा ते दहा मार्क जरी कमी असतील तुम्हाला, सहा ते दहा मार्क डिपेंड आहे त्या कॅटेगरीच्या जागा कितपत आहेत त्यावर, तरी तुम्हाला डीव्हीचा कॉल जो आहे डीव्हीचा कॉल या ठिकाणी येण्याचे चान्सेस राहतील. ठीक आहे, डीव्हीचा कॉल येण्याचे चान्सेस जे आहेत ते चान्सेस या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. हे डीव्हीसाठी ज्यांचे प्रश्न होते दिवसभरात त्यांच्यासाठीचा हा त्याच्यासाठी उत्तर आहे. रँकनुसार सिलेक्शनचे चान्सेस किती, आता मी ज्या रँक तुम्हाला शो केलेले आहेत बघा त्या रँकच्या आत तुमची जर रँक असेल रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीबद्दल मी ज्या रँक सांगितलेले आहेत रिस्पेक्टिव्ह डिव्हिजनच्या, तर तुमचं शंभर टक्के सिलेक्शन जे आहे ते सिलेक्शनचे चान्सेस आहेत. ठीक आहे, जर मी जी रँक सांगितलं त्याच्या आत तुमची रँक असेल तर, त्याच्या बाउंड्री लाईनवर असेल किंवा त्याच्या खूप खाली असेल तर मग तुमची डिपेंडन्सी होते वरच्या मुलांवर, वरच्या रँक रँकर जे आहेत तर त्यांच्यावर तुमची डिपेंडन्सी येते. पण जे मी रँक सगळे इथं शो केलेले आहेत साईडला सगळ्या शेवटी जे दाखवलेला कॉलम आहे तो रँकचा आहे. तुमचं रँक आणि ओव्हरऑल रँक आहे, ती ओव्हरऑल रँक कॅटेगरीची रँक नाही, ओव्हरऑल रँक आहे. त्या रँकच्या वर तुम्ही असाल त्या सांगितलेल्या कॅटेगरीसाठी तर तुमचं सिलेक्शनचे चान्सेस खूप जास्त आहेत. फक्त यामध्ये दिव्यांगच्या मुलांमुळे थोडंसं रँकमध्ये थोडाफार इकडे होऊ शकतं, बट नाईन्टी नाईन पर्सेंट तुमचं सिलेक्शन जे आहे ते त्या ठिकाणी चान्सेस खूप जास्त असणार आहेत. हे रँकचा प्रश्न ज्यांनी विचारला त्यांच्यासाठी. आता बघा काही जण विचारत आहेत की हँडिकॅप वगैरे जे आहेत त्याच्याबद्दल प्रश्न विचारत आहेत. तर बघा यामध्ये आपण एक मागचा कट ऑफ जो आहे कट ऑफचा व्हिडिओ घेतलेला होता भूमी अभिलेखचा, जुनी जी एक्झामिनेशन झाली होती त्यामध्ये आपण बघूयात की त्यामध्ये मी माझ्याजवळ सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या अवेलेबल होत्या का एकदा चेक करूयात आपण. जस्ट मिनिट एकदा बघू द्या मला, कारण हे हे जे काय आहे दिव्यांग आहे किंवा प्रकल्पग्रस्त वगैरे जे आहे तर याच्याबद्दल शक्यतो तुमच्या ॲडमध्ये कुठं मेन्शन नाही आहे. ॲडमध्ये कुठं मेन्शन नसल्यामुळं त्याबद्दल थोडंसं बोलणं जे आहे हे आपल्याला सांगता येणार नाही, तरी पण बघूयात माझ्याजवळ काय मागचे रिझल्ट्स आहेत काय बघूयात. एकच मिनिट वेळ द्या मला. हां, इथं आता बघा यामध्ये हे मागच्या वेळचा पुणे रिजनचा हा कट ऑफचा तुम्हाला इथे दिसत आहे बघा, ओपनसाठी त्यावेळेला एकशे अडुसष्ट कट ऑफ होता, त्यावेळेला ऑर्फनचा कट ऑफ एकशे अठरा लागला होता बघा, डायरेक्ट किती लागला होता एकशे अठरा. ओके, त्यानंतर आणखी तुम्ही जर बघितला त्यामध्ये ऑर्फन बद्दल जे विचार होते ते स्पोर्ट्ससाठी जिथे जिथे जागा होत्या तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल किती मार्काचा डिफरन्स आहे तो. ईडब्ल्यू एस मध्ये जनरलचा कट ऑफ एकशे चौसष्ट होता, तेव्हा स्पोर्ट्सचा कट ऑफ किती लागला होता एकशे बत्तीस लागला होता, म्हणजे इथे तीस मार्काचा फरक आहे. ठीक आहे, इथे किती मार्काचा आहे तीस मार्काचा फरक आहे. इथं तर खूपच फरक होता ऑर्फनचा. आता ह्या डिपेंडन्सी राहते की तुमच्या कॅटेगरीमध्ये अभ्यास करणारे खरंच ऑर्फनमध्ये अनाथमध्ये किती आहेत तुमच्या कॅटेगरीमध्ये, किंवा स्पोर्ट्समध्ये तुम्ही अभ्यास करणारे किती आहेत, प्र प्रकल्पग्रस्तमध्ये किती आहेत, त्यावरही डिपेंड राहतं. त्यामुळे तिथं प्रेडिक्शन करणं थोडंसं अवघड जातं. तरी सुद्धा हे जे मागच्या वेळचे जे काय माझ्याजवळ रिझल्ट्स अवेलेबल आहेत त्यामध्ये इथं लक्षात येईल बघा, ईडब्ल्यू एस स्पोर्ट्समध्ये परत एकशे अठरा आहे आणि जनरलचा एकशे बहात्तर लागला होता. अनाथ जे विचार होते ते बघा, ओपन जनरलचा जिथे एकशे शहात्तर लागला होता मुंबई रिजनसाठी, तिथं हे मागच्या वेळचे आहेत कट ऑफ मागच्या वेळचे, त्यावेळेला अनाथमध्ये किती लागला होता एकशे पन्नास लागला होता बघा. याच्यावरून एक तुम्ही अंदाज बांधू शकता की आपले सिलेक्शनचे चान्सेस किती आहेत. पर्टिक्युलरली हे कुणासाठी सांगत आहे मी, ऑर्फन किंवा स्पोर्ट्स पर्सन किंवा जे प्रोजेक्ट अफेक्टेड वगैरे आहेत त्यांच्यामध्ये एक वीस ते तीस मार्काचा फरक जाऊ शकतो ओपनचे जे जनरल जनरलमध्ये जे काय लागलेले आहेत त्यांच्यापेक्षा. इथं पण गेलो बघा मी, ओपन जनरलचा एकशे शहात्तर आहे, ओपन स्पोर्ट्स पर्सन मध्ये एकशे अठ्ठेचाळीस लागलेला आहे बघा. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला इथं बघायला मिळतील. इथं सुद्धा ईडब्ल्यू एस जनरलमध्ये एकशे बहात्तर होता, स्पोर्ट्समध्ये किती लागला एकशे बेचाळीस लागलेला आहे. येते लक्षात. सो हे जे स्पोर्ट्ससाठी विचारत होते किंवा ऑर्फनसाठी विचारत होते त्यांच्यासाठीच हे मागचे रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट तुम्हाला इथं सांगितलेले आहे. आता येऊयात आपल्या पुढच्या एका पॉईंटकडे. आपला पुढचा असा पॉईंट आहे की पुढे होणाऱ्या परीक्षा ज्या आहेत वेगवेगळ्या, आता कुठल्या एक्झामिनेशन्स आहेत पुढे आपल्या महत्वाच्या चार एक्झामिनेशन्स आहेत पेंडिंग. महाट्रान्सको असेल, पुणे महानगरपालिका असेल, एम जी पी असेल आणि ठाणे महानगरपालिका असेल. तर या चार एक्झामिनेशन पुढे अपकमिंगमध्ये महत्वाच्या आहेत, ज्यामध्ये इथं तुमच्या शंभर प्लस, इथं तुमच्या जवळपास दीडशे प्लस, इथं दीडशे जेई आणि परत पन्नास म्हणजे या दोनशे तीनशे झाले, चार पाचशेच्या आसपास जागा आहेत सिव्हिलच्या मुलांसाठी या चार एक्झामिनेशनमध्ये. आता इथं जे आहे याच्यासाठी कॉम्पिटिशन काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला परत काय करावं लागेल, ही लिस्ट ओपन करावी लागेल. तर मी यामध्ये एक जनरल लिस्ट इथं ओपन करतो. पुणेची जी लिस्ट आहे बघा, एक कुठलीही घ्या, पुण्याची इथं मी लिस्ट घेतो. यामध्ये एक लक्षात येईल तुम्हाला की स्कोअर कसे आहेत. म्हणजे तुम्ही जर गेलात एकशे साठ मार्क जे आधी आपलं गोल्डन स्कोअर असायचा किंवा मार्क असायचे आपले एकशे साठ म्हणजे खूप जास्त वाटायचे आपल्याला, तर एकशे साठच्या पुढं किती मुलं सध्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत हे तुम्ही जर इथं बघितलात पुण्याच्या लिस्टमध्ये, तर एकशे साठच्या पुढं बघा जवळपास दोनशे चव्वेचाळीस मुलं कशामध्ये दिसत आहेत, पुण्याच्याच लिस्टमध्ये दिसत आहेत एकशे साठच्या पुढं. आता ठीक आहे, ही जी काय एक्झामिनेशन होती यामध्ये लेवल थोडीशी कमी होती, म्हणजे इझी लेवलचे प्रश्न होते भूमि अभिलेख एक्झामिनेशनसाठी आणि पूर्ण नॉन टेक्निकल होती. तरी सुद्धा एक आपण अंदाज बांधू शकतो की नॉन टेक्निकलमध्ये मुलांची जी स्पर्धा आहे एकशे सहासष्ट साठी तर जवळपास अडीचशे मुलं कशामध्ये दिसत आहेत, हे दिसत आहेत पुण्यामध्ये अडीचशे मुलं. ठीक आहे, अमरावतीमध्ये जर गेलो आपण तर अमरावतीमध्ये सुद्धा एकशे साठ हा जो काय काउंट आहे आपला, एकशे साठ हा जो काय नंबर आहे, याच्यामध्ये जर गेलो आपण तर यामध्ये जवळपास इथेही दोनशे शहाऐंशी मुलं आपल्याला बघायला मिळत आहेत. येते का लक्षात? सो जवळपास प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला दोन अडीचशे दोन अडीचशे मुलं जे आहेत हे एकशे साठच्या पुढे दिसतील. म्हणजे एकशे साठच्या पुढे मार्क पडणाऱ्या मुलांचा काउंट जो आहे तो जवळपास हजार ते बाराशे किंवा पंधराशेच्या आसपास असू शकतं. आणि हेच तुमचं मेन कॉम्पिटिशन आहे, हीच मेन तुमची स्पर्धा आहे. मग तुम्ही एकशे चाळीसवर असाल, एकशे तीसवर असाल तर तुम्हाला इथून लवकरात लवकर कसं एकशे साठच्या पुढं क्रॉस करून येता येईल हे लक्ष द्यायचं आहे किंवा हे बघायचं आहे. ठीक आहे, पुढे येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी हे दिवसेंदिवस जे कट ऑफ आहे ते वाढत जाताना आपल्याला दिसतील. कॉम्पिटिशन त्या पद्धतीचं आहे, त्यामुळे कट ऑफ मागच्या वेळचे जे होते, आता मी जे दाखवले मागच्या वेळचे पण दाखवले तुम्हाला आणि आताचे दाखवले, तर वाढलेलेच दिसतील तुम्हाला कट ऑफ. जरी पॅटर्न तुमचा कसाही ते अवघड करू देत, म्हणजे टाइम सेक्शन टाइम ठेवू देत, आणखी काही वेगळं बनवू देत, पण जे चांगल्या पद्धतीनं सिरियस स्टडी करतात त्यांना ह्या पॅटर्नचा फारसा फरक पडत नाही. बघा कितीतरी मुलांना आउट ऑफ आउट मार्क तुम्हाला ॲप्टी रिझनिंगमध्ये सुद्धा मिळालेले आहेत. त्यामुळे जे ह्या पॅटर्ननुसार स्वतःला चेंज करतील, स्वतःमध्ये बदल करतील, नक्कीच ते सिलेक्शन लिस्टमध्ये दिसतील. आणि जे पॅटर्न बद्दल एक्सक्यूज देत बसतील ते बाउंड्री लाईनवर दिसतील किंवा सिलेक्शन लिस्टच्या बाहेर दिसतील. त्यामुळं जे काय पॅटर्न आहे, जसं की आता इथं आपल्याला जो महाट्रान्सकोसाठीचा जो पॅटर्न आहे महत्वाचा, ज्यामध्ये एकशे वीस मिनिटांमध्ये एकशे तीस प्रश्न सॉल्व्ह करायचे, तिथंही मेन टाइमचाच इश्यू आहे असं सगळेजण विचार करतील. टाइम आहे, खूप टाइमचा मॅनेजमेंट प्रश्न होणार नाहीत, मग कट ऑफ खालीच येईल असा विचार करतील. पण जे चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील ते काय करणार आहेत, टाइमला टॅकल करतील, टाइमचा इश्यू जो आहे तो फारसं त्यांनावर इम्पॅक्ट पडणार नाही, ते चांगला स्कोअर घेऊन सिलेक्ट होतील. मग तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कशा पद्धतीनं आपल्याला इथं तयारी करता येणार आहे. ठीक आहे, स्पर्धा समजून घ्या. आता काय तुमचे इथं प्रश्न आहेत बघूया, जागा वाढ होईल का? तर अजून तरी काय तशी काय फायनल अपडेट आलेलं नाही. प्रोजेक्ट अफेक्टेड असतील किंवा स्पोर्ट्स पर्सन असतील किंवा माजी सैनिक असतील किंवा आणखी काय त्यामध्ये दिसत आहे, त्यामध्ये जे मार्क दिलेले आहेत तुम्हाला, जे दिसत आहेत, जे कट ऑफ दिलेले आहेत त्याच्यापेक्षा काही काही वेळेला जो कट ऑफ आहे तो वीस ते तीस मार्कांनी खाली आलेला आहे या पर्टिक्युलर बाकीच्या तुमच्या सब कॅटेगरीसाठी. ठीक आहे, एवढंच फक्त सध्या मी म्हणू शकतो.
जागा वाढबद्दल अजून तर काय नाही आहे. माजी सैनिक आणि अंशकालीन जागा किती दिवसात ओपनला कन्वर्ट? आता मागच्या वेळेला जिल्हा परिषदसाठी तरी खूप जास्त वेळ लागला होता, म्हणजे जवळपास प्रोसेस मुलांनी केली होती ज्या काही जागा वॅकेंट राहिलेल्या होत्या त्यासाठी, आणि मे बी I think पाच ते सहा महिने तरी माझ्या मते गेलेले असावेत लास्ट टाइम. ठीक आहे, तेवढा वेळ मे बी जाऊ शकतो. प्रोसेस जर डिपार्टमेंटनं स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन आधीच जर प्रोसेस करून ठेवली तर फास्टही होऊ शकतं. ठीक आहे, डीव्हीची लिस्ट कधी लागणार आहे तर त्याला काय अशी टाइमलाईन नाही, आठवड्याभरात पण लागू शकते. ठीक आहे, पंधरा दिवसात पण लागू शकते, किंवा आता इलेक्शनचे काही डेट्स डिक्लेअर आहेत त्यामुळे मे बी त्यानंतर सुद्धा लागू शकते. ओके, डीव्ही बद्दलचे विचार, पण तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित जे लागणार होते त्याची लिस्ट तयार करून ठेवा, कधीही ते डीव्हीसाठी परत नोटीस काढू शकता. ओके, ठाण्याचा सिलेबस आलेला नाही अजून, बट त्यांचा पेपर एक्झाम पॅटर्न आलेला आहे. जो टाय सेक्शन टाइमचा जो पोर्शन आहे तो त्यांनी ॲडमध्ये सांगितलेला होता. सो बऱ्यापैकी जे बाकीचे एक्झामिनेशनसाठी जो सिलेबस होता तसाच असेल. ठीक आहे, हे डोक्यात ठेवा. चला, काय म्हणताय, रँक एटीन येत आहे. रँक एटीन कशामध्ये म्हणताय? नागपूरमध्ये का? नागपूरमध्ये कुठली कॅटेगरी येते तुमची? नागपूरमध्ये पंधरा जागा आहेत बघा, तुमची कॅटेगरी कुठली येते सांगा. अठरावी जी रँक म्हणत आहेत, ज्यांनी अठरा रँक सांगितलेली आहे. ओके, आता मी सगळे पूर्ण यामध्ये सेशन्समध्ये रँक मार्क सगळं दाखवलेलं आहे. त्याच्या आत जर तुमचे येत असतील रँक किंवा त्याच्यापेक्षा पुढे मार्क तुमचे जर दिसत असतील तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस राहतील. ठीक आहे, ओपन जनरलमध्ये फिमेल कन्सिडर केल्या जातात का? तर ओपन जनरलचा जो रूल मला माहित आहे त्यानुसार जे ह्या मेल पंधरा जागा असतात त्या खास करून मुलांसाठी राहतात, आणि ज्या मुली येतात त्या ह्या कुठल्याही कॅटेगरीच्या मुली असतील तर ह्या तेरामध्ये येतात माझ्या मते तरी, आणि मुलांच्या ज्या जागा आहेत कुठल्याही कॅटेगरीचे ते ह्या पंधरामध्ये येतात. म्हणून जर तुम्ही बघितलं असेल मेन्ससाठी आता मागच्या वेळेला एमपीएससी मध्ये काही काही ठिकाणी मुलींचा कट ऑफ जास्त लागला. जर तसं नसतं म्हणजे ह्या ओपनच्या ज्या जागा आहेत त्या ज्या इथं लिहिलेल्या असतात जनरल सर्वसाधारण ह्या जागा बघा, ह्या जर पंधरा जागा मुलींना मिळत असत्या तर मुलींचा कट ऑफ जो आहे हा जास्त लागला नसता. पण तुम्ही जर मागचे एमपीएससीचे रेकॉर्ड्स बघितलात तर काय काय कॅटेगरीमध्ये तुम्हाला मुलींचे जे काय मार्क्स आहेत ते जास्त बघायला मिळतील मुलांपेक्षा कट ऑफमध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये. सो माझ्या मते तरी मला जे माहित आहे त्यानुसार तरी हे पंधरा ज्या जागा असतात ह्या पंधरा जागा मुलांसाठी राहतील आणि ह्या ज्या तेरा जागा आहेत त्या मुलींसाठी राहतील. ठीक आहे, ओके, एटीन जे रँक आहे, एटीन रँक बद्दल जे मेसेज टाकत आहे ते कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत? तर नागपूरमध्ये ज्या जागा आहेत ओपनच्या त्या पंधरा आहेत बघा, पहिले पंधरा जे आहेत ते फिक्स आहेत तुमचे. ठीक आहे, सतरा त्यामध्ये दोन मुली आहेत, तुमचा अठरावा रँक असेल आणि तुम्ही जर कुठल्या कॅटेगरीमधून असाल तर शंभर टक्के सिलेक्शन तुमचं आहे, पण तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्ही बाउंड्रीवर आहात.
ओके, कोकण ओबीसी रँक म्हणत आहात किती? एकशे एक. कोकणमध्ये आपण ओबीसी मध्ये जो रँक सांगितलेला आहे बघा, ओबीसी काय आहे, मेल आहे का, तर सत्याहत्तर सांगितलेला आहे सिलेक्शन साठीचा. एकशे एक साठी आरामात तुमचे जे आहे डीव्ही साठी तर येऊन जाईल, डीव्ही साठी तरी तुम्हाला बोलवलं जाईल. ठीक आहे. स्पोर्ट्ससाठी एकशे चोपन्न सेफ आहे, चान्सेस आहेत स्पोर्ट्स असेल तर. ओके, चला आणखी काय डाऊट आहेत का? एटीन बद्दल बोललो ना मी, एटीन जे मगापासून मेसेज टाकत आहेत त्यांना सांगितलं मी ऑलरेडी. एकशे चोपन्न स्कोर जो आहे तो सेफ आहे स्पोर्ट्ससाठी जर विचारलं तर. ठीक आहे, एटीन साठी सुद्धा सांगितलं मी, जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल कुठल्या तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस नागपूर विभागामध्ये चान्सेस चांगले आहेत. ओपनमध्ये असाल तर सतरा रँक जी आहे ती सध्या सिलेक्शनसाठी दिसत आहे, त्यामुळे मे बी थोडंसं बाउंड्री लाईनवर तुम्ही असू शकता. ट्रान्सपोर्टची लेवल जी आहे ते I B P S पॅटर्ननुसार प्रॅक्टिस करा नॉन टेक्निकलची. ठीक आहे, I B P S पॅटर्ननुसार तुम्हाला मराठी सुद्धा, ॲप्टिट्यूड सुद्धा आणि रिझनिंग सुद्धा येईल आणि टेक्निकलची लेवल मॉडरेटच राहील, इझी टू मॉडरेटच राहील टेक्निकलला, फारसं काय डिफिकल्ट येईल असं वाटत नाही I B P S pattern असल्यामुळे. एकशे सहासष्ट जे म्हणत आहात तुमची कॅटेगरी सांगा, कॅटेगरी कॅटेगरी आणि रँक माहीत असणं गरजेचं आहे. एकशे सहासष्ट जे सांगत आहात, एकशे चोपन्न सांगितलं सेफ स्कोर आहे. ओबीसी फिमेल, ओबीसी फिमेल कुठल्या याच्यासाठी विचारत आहात? O B C female Chhatrapati Sambhajinagar. O B C female जे आहे यामध्ये आपण जे सांगितलेलं आहे प्रिडिक्शन ओबीसी फिमेलसाठी एकशे बासष्ट जे आहेत हे सिलेक्शनचे मार्क आहेत एकशे साठ. तर तुम्ही बाउंड्रीवर आहात, तुम्हाला डीव्हीचा कॉल येऊन जाईल आणि मे बी वेटिंगमधून तुमचं क्लिअर पण होऊन जाईल एकशे साठ वर जे आहेत ते. सतरा इंटू पाच पंच्याऐंशी, एकशे आठ, एकशे एक जो रँक आहे तुमचा तो तुमच्या कॅटेगरीमधून आहे का ओव्हरऑल रँक आहे? ओव्हरऑल रँक एकशे एक असेल तर तुम्हाला बोलवतील, कॅटेगरीमधून असेल तर मग नाहीत बोलवणार डीव्हीसाठी. एकशे एक जो कॅटेगरीमधून आहे तर तुम्हाला नाहीत बोलवणार. ठीक आहे, जर ओव्हरऑल रँक असेल तर नक्कीच तुम्हाला बोलवले जाऊ शकतात. प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे चव्वेचाळीस चान्सेस आहेत. ई डब्ल्यू एस नागपूरसाठी, ई डब्ल्यू एस नागपूर जे मगाशी सांगितलं बघा मी तुम्हाला, ई डब्ल्यू एस मध्ये एकशे पन्नास साठी दिसत आहेत, त्यामुळे चान्सेस आहेत एकशे बावन्न म्हणल्यावर. ठीक आहे, तरीही मी जे सांगतोय हे मी स्वतः काउंट केलेलं आहे. काउंट करताना मे बी माझ्याकडून काहीतरी मिस्टेक होऊ शकते, एकदा व्हेरीफाय करून जावा. सांगितले मी कसं करायचं, यामध्ये पहिल्या पंधरा जागा मुलांच्या सोडून द्यायच्या, त्या ओपन मधून जातील आणि तिथनं पुढे ई डब्ल्यू एस ची मुलं मोजायची. ती पाच जी मला मुलं दिसत आहेत ती एकशे पन्नासाव्यापर्यंत आलेलं आहे, तुमचे एकशे बावन्न आहेत तर नक्की चान्सेस आहेत. तरी एकदा क्रॉस व्हेरीफाय करा, मी म्हणतोय म्हणून एकदा क्रॉस व्हेरीफाय करा. ठीक आहे, अमरावतीसाठी एस सी मेल एकशे चौसष्ट. बघा हे सगळं मी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, यात तुम्ही चेक करा. अमरावती एस सी मेल जो दिसत आहे तो एकशे अठ्ठ्याहत्तर दिसत आहे, एकशे अठ्ठ्याहत्तर दिसत आहे. ठीक आहे, चला हा व्हिडिओ अवेलेबल आहे युट्यूबवर. जे सांगितलेले आहेत टेबल्स, ते टेबल्समध्ये तुमचे मार्क बघा, रँक बघा, तिथूनच तुम्हाला क्लिअर होऊन जाईल तुमचे सिलेक्शनचे चान्सेस किती आहेत. ठीक आहे, आणि हा एक चॅप्टर जो होता भूमी अभिलेखचा तो आता एंड झालेला आहे. चांगले मार्क असोत किंवा नसोत, पुढच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी आपल्याला परत नव्या जोमानं तयारीला लागायचं आहे. त्यामुळे सर्वांनी परत एकदा जे काय पुढच्या येणाऱ्या एक्झामिनेशन्स आहेत त्याच्यासाठी जोरात तयारी सुरू ठेवा. आपल्या ज्या एक्झामिनेशन ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ह्या चार महत्त्वाच्या एक्झामिनेशन्स इथं होणार आहेत, Mahatransco, P M C, M G P, T M C. So याची तयारी आता सुरू ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सव्वीस जानेवारी निमित्त जर आपण ऑफर सुरू केली होती रिपब्लिक ट्वेंटी सिक्स, तर याच्या अंतर्गत तुम्हाला खूप साऱ्या बॅचेसवर ऑफ दिलेला होता. सो ही ऑफर आज एंड होणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना वेगवेगळ्या बॅचेसमध्ये इंटरेस्ट असेल, घ्यायचं राहून गेला असेल, विचार करत असाल तर आज त्या ऑफरचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे हे ॲप डाउनलोड करून किंवा ॲप तुमच्याजवळ जे आहे तिथं जाऊन रिस्पेक्टिव्ह बॅचमध्ये जाऊन तो कोड टाकून बॅच जी आहे ती लवकरात लवकर परचेस करून घ्या. भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. Thank you.